आम्ही घरी आलो, सगळ्यांनी थोडा थोडा वेळ आराम केला आणि आता पुढचं काय ते बघायचं आहे आम्हाला. अजून तर काही पाऊस नाही आहे. देवीला जायचं आहे गावाबाहेरच्या, पण बघू आता थोड्या वेळाने. आणि दांडिया बघायला पण जायचं आहे, सो बघतो. आणि इकडे आईंचा अभ्यास चालू आहे. अभ्यास नाही, त्या स्वाध्यायाचं करताना तर काहीतरी लिस्ट वगैरे बनवायची त्यांना, तर ते त्यांचं काम चालू आहे. फील येत असेल नाही जेव्हा तुम्ही अभ्यास करायचा तेव्हा, तसंच आत्ता होत.
स्वाध्यायाचा अभ्यास करावा लागतो ना बाई, रोज वाचन पाहिजे, वाङ्मय वाचन.
हां हां ते पण.
मग केंद्रामध्ये आम्हाला विषय मांडावा लागता, मग वाङ्मय वाचन असलं तरच आम्हाला तिथं बोलता येतं ना.
हम्म. अच्छा, म्हणजे आधी स्वतः अभ्यास करायचा मग लोकांना शिकवायचं.
हम्म आपला स्वतःच नाही काही तर आपण दुसऱ्यांना काय सांगणार आहे?
हां ते पण बरोबर.
आपल्याला आधी समजलं पाहिजे, तेव्हा आपण दुसऱ्यांना सांगू शकतो.
हम्म. मी बसली आहे. जेवणाचं इतका काही लोड नाही आहे आज, म्हणजे थोडंसंच बनवायचं आहे. मग जशी भूक लागली तशी आम्हाला भूक पण नाही आहे. चहा तर पिला आत्ता मग अशी आम्ही, आणि ह्या तिघांनी तर वडापाव वगैरे खाल्ले, तर त्यांना भूक शक्यतो नाही आहे वाटतं. जर लागली तर मग ते बघतील, त्यांचं करून घेतील ताई. आणि आई आणि माझं आम्ही साबुदाणा वडे खाल्ले होते सकाळी, त्याच्यामुळे भूक नाही लागली. तेलकट आणि भूक नाही लागत परत. आणि चहा आत्ताच पिला, त्याच्यामुळे आम्हाला पण अजून काही भूक नाही. भूक लागली तर आम्ही पण खाऊ काहीतरी. आणि त्याच्यानंतर मग आम्ही देवीला जायचं कर ठरवतोय, बट पाऊस नाही आला तरच जाऊ, आला तर मग नाही जाणार. तर आता परत आम्ही रेडी झालोय, देवीला जायचंय. तर हा आहे आपला पार्ट टू, कारण की पार्ट वन म्हणजे हा व्हिडिओ एकत्र टाकायला खूप मोठा झाला असता, त्याच्यामुळे पार्ट वनमध्ये तुम्ही बघितलं असेल की देवीचं दर्शन वगैरे, आम्ही कोणत्या देवीला गेलो होतो, दोन ठिकाणी देवीला गेलो होतो ते तुम्हाला बघितलं. आणि आता आम्ही आमच्याच इथली गावाबाहेरची देवी, जिथे सगळे लोक त्या देवीला जातात आणि खूप मोठी जत्रा भरलेली असते, पाणे वगैरे खूप सारे असतात, तर तेच आता आम्ही तिकडे चाललो आहे. तर हा आहे आपला पार्ट टू. सो आम्ही एन्जॉय करतो यात्रा, सो तुम्ही पण बघत राहा. हे बघा इथून तिकडे इथपासून म्हणजे इथून मागेच गाड्यांची पार्किंग करायची आणि इथून पायी पायी जायचं. ही इथे एंट्री मंदिराची, थोडंसं चालत जावं लागतं. बरीच गर्दी आहे आज पाऊस नसल्यामुळे, काल खूपच पाऊस होता त्याच्यामुळे लोक आले नसतील, बट आज बरीच गर्दी बघू शकता तुम्ही. इथे मला माझी फ्रेंड पण भेटली, आरू हाय कर. तुझी मम्मी, हिची मम्मी आहे का? झाले का दर्शन? इथे पण एक देवी बसली.
केलं का डोनेट? केलं पण मामींनी रक्तदान केलंय, एक हात मदतीचा असं काही.
देवीच्या मंदिराजवळ
हा, देवीच्या मंदिराच्या बाजूलाच आहे ना अं, रक्तदान शिबिर आहे. हे बघा, साईनाथ ब्लड सेंटर. तर अं, तिथे लोक ब्लड डोनेट करताय. तर मामींनी पण ब्लड डोनेट केलंय.
आमचं दर्शन वगैरे झालं, पण मध्ये पण खूप सारी गर्दी होती, त्याच्यामुळे मध्ये जास्त काही शूट नाही घेता आलं. आणि त्याच्यानंतर दर्शन वगैरे झालं, मग आम्ही गेलो पाळणे खेळण्यासाठी. तर भरपूर सारे पाळणे होते, मोठ्या माणसांसाठी, छोट्या मुलांसाठी, सगळं काही होतं तिथे. तर त्यांचे तिकीट्स पण वेगवेगळे होते, काहींचे शंभर होते, काहींचे ऐंशी होते. तर आम्ही मग पाळणे पण खेळलो, मोठ्या पाळण्यात वगैरे बसलो. सो बघा तुम्ही.
आता आम्ही मोठ्या पाण्यात बसून आहे गाईज.
खाली नाही पाहायचं, भीती वाटत.
आम्ही मोठ्या पाण्यात बसलोय आणि सिया दोघींना पकडून बसलाय. सिया आधीच घाबरून गेलाय का? नाही ना सिया, रडायचं नाही बरं का, थांबणार नाही ते.
तिकडे तिकडे बघ ना.
चलो गाईज, एन्जॉईंग the मोठा पाळणा.
इकडं पाहिलं
चलो guys, we are enjoying.
पाळणा, मोठा पाळणा, सगळ्यात मोठा पाळणा.
हात पाळणारा हात पाळणार.
कसं वाटलं?
छान. पहिली मजा वाटली, नंतर भीती वाटली खूप. बस, मी याच्यानंतर बसणार नाही बाबा. याच्या आधी बसलेली तेव्हा एवढी भीती नाही वाटली, आता नुसते पोटात गोळे येत होते.
आई थोड्या घाबरल्या होत्या. सिया सिया तर काही नाही घाबरली.
सिया, तू घाबरली का सिया?
मजा केली आम्ही, खूप भारी वाटलं.
मजा केली, खूप मजा आले आम्ही.
आम्ही घे ना.
छान वाटलं एकदम.
घाबरल्या होत्या ना?
नाही
नाही, हा म्हणे नाही.
नाही, पोटामध्ये काही नाही झालं ना.
बरोबर.
पाळणे वगैरे खेळून झाल्यानंतर आई आणि मी आम्ही दोघी गेलो आडव्या फाट्यावर, म्हणजे ह्या देवीच्या मंदिरापासून थोडंसं जवळच आहे. तिथे पण दरवर्षी देवीची मूर्ती असते आणि वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन्स केलेले असतात दरवर्षी. तर ह्यावर्षी काशी विश्वनाथची थीम केली होती आणि दरवर्षी वेगवेगळे कन्सेप्ट असते आणि वेगवेगळे डेकोरेशन करतात. एक एकदम सुंदर सुंदर देखावे असतात दरवर्षी आणि एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतं, डेकोरेटिव्ह असतं खूप छान. त्याच्यामुळे लोक खूप जातात तिथे डेकोरेशन बघण्यासाठी आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी. आणि ह्यावर्षी तिथे पाळणे ठेवलेले होते, पण पाळण्यांना जास्त गर्दी नव्हती. दरवर्षी इथे गर्दी ना इथलं डेकोरेशन बघण्यासाठीच असते, कारण की हे मंडळाचे लोक आहे ना दरवर्षी काहीतरी युनिक करत असतात, कारण की त्यामुळे लोक जास्त अट्रॅक्ट होतात आणि बघायला जातात. सो आम्ही पण गेलो आणि देवीची मूर्ती आपल्या वणीगडावर आहे तशीच असते. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो दांडिया बघण्यासाठी. देवीचं दर्शन करून झाल्यानंतर आम्ही घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर आम्ही गेलो आमच्या इथल्या पांचालेश्वर मित्रमंडळात. तिथे नवरात्रीमध्ये रोज दांडिया असतात आणि लास्ट डेला वेशभूषा असते, म्हणजे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असते. तर त्याची मी शॉर्ट टाकली, ती पण तुम्ही बघू शकता. मला दांडिया खेळायची खूप इच्छा होत होती, बट मी कधीच दांडिया खेळलेली नाही आहे याच्या आधी. त्याच्यामुळे मला भीती वाटत होती की अरे आपलं चुकतं की काय, आपल्याला जमेल की नाही, त्याच्यामुळे मग मी ट्राय नाही केलं. आणि इथे बघा ना छोट्या छोट्या मुली पण किती छान खेळत आहेत. तर मी दोन तीन वेळा गेली ना तर बघून घेतलं पूर्णपणे की कसं खेळायचं काय. आणि इथे माझ्या मिस्टरांचा बॅनर पण लावला होता. तर आमचा सेंटरिंग प्लेट्सचा बिझनेस आहे ना, तर मंडळाने बॅनर पण लावला होता, कारण की मिस्टर मंडळाचे सदस्य आहेत त्याच्यामुळे. आणि मग दांडिया वगैरे थोडा वेळ बघितल्या आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी गेलो. तर इथे ना मंडळाचं म्हणजे हे जे पांचालेश्वर महादेव मंदिर आहे ना, तिथे शिवरात्रीच्या वेळेस पण ना खूप मोठा प्रोग्राम असतो. नेक्स्ट शिवरात्रीला मी तुम्हाला तो पण व्हिडिओ शेअर करेल, सो तो पण तुम्ही बघा.
सो आम्ही दांडिया वगैरे बघून आलो आणि आता बराच उशीर झाला, जवळपास बारा पावणे बारा बारा वाजले. तर असा होता आमचा आजचा दिवस. सो आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.